नमस्कार मित्रो, माझ्या Kaaydebhan या लीगल चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओचा विषय विषय आहे Security म्हणून दिलेला चेक भरता येतो का, आणि असा चेक जर बाउन्स झाला तर चेक बाउन्सची म्हणजेच निगोशिएबल इन्स्ट्रुमेंट ॲक्टच्या वन थर्टी एटच्या अंतर्गत केस चालवता येते का, कंप्लेंट चालवता येते का? तर होतं काय की आत्तापर्यंत चेक बाउन्सची जे काही केसेस असतात किंवा वन थर्टी एटच्या ज्या काही केसेस आहेत याच्यामध्ये आत्तापर्यंत जे जजमेंट आहेत किंवा एक सेटल्ड लॉ आहे किंवा रूल आहे तो असा आहे की समजा Security म्हणून चेक दिलेला असेल आणि असा चेक जर भरण्यात आलेला असेल तर या केसमध्ये किंवा अशा परिस्थितीमध्ये आरोपींनी जेव्हा जेव्हा हे सिद्ध केलं की भरण्यात आलेला चेक जो बाउन्स झालेला आहे तो एखाद्या डेप्टच्या क्लिअरन्ससाठी दिलेला नव्हता, तो Security म्हणून देण्यात आला होता, असं जेव्हा जेव्हा आरोपींनी सिद्ध केलं तेव्हा तेव्हा केस आरोपी जिंकत आलेला आहे, केसचा निर्णय आरोपीच्या बाजूने लागत आलेला आहे, असा हा सेटल्ड लॉ आहे. थोडक्यात काय, तर चेक बाउन्सच्या केसमध्ये आपण सगळ्यात आधी चेक करतो की दिलेला चेक, बाउन्स झालेला चेक हा Security म्हणून देण्यात आलेला चेक तर नव्हता ना, हे आपण तपासतो. Security म्हणून जर देण्यात आलेला नसेल तरच वन थर्टी एटची केस चालवतो, अदरवाज अदरवाईज नाही चालवत, असाच नियम आहे. पण आत्ता दोन हजार एकवीसमध्ये एक नवीन जजमेंट आलं आहे, रिसेंटली जजमेंट आलं आहे. त्या जजमेंटनी हा आत्तापर्यंतचा जो काही सो कॉल्ड प्रिन्सिपल होतं, जे काही सूत्र होतं, त्या सूत्राला पूर्ण उलटं फिरवलं आहे. आता हा जर हे जे नवीन जजमेंट आलं त्याच्यामध्ये अनोरे ऑनरेबल कोर्टाने म्हटलं आहे की it is not necessary that the security cheque will not attract the section one thirty eight, म्हणजेच की सिक्युरिटीचा चेक सेक्शन वन थर्टी एटची प्रोसिडिंग अट्रॅक्ट नाही करू शकत असं नाही आहे. मग काय म्हटलं पुढे कोर्टाने की परिस्थिती बघायची, जर भरलेली अमाऊंट, चेकमध्ये भरलेली अमाऊंट डेप्ट म्हणजे कर्जाच्या राशीला इक्वेट करत असेल आणि जे काही दोन पार्टीमध्ये अग्रीमेंट झालंय टर्म्स अँड कंडिशन त्याचं पण सॅटिस्फॅक्शन होत असेल आणि त्याच्या पूर्ततेसाठी म्हणून दिलेला सिक्युरिटीचा चेक असेल तर असा सिक्युरिटीचा चेक हा सेक्शन वन थर्टी एटला अट्रॅक्ट करतो. अशा पद्धतीचा जर चेक बाउन्स झालेला असेल तर या सर्व अटी शर्तीमध्ये बसणारा चेक असेल आणि तो बाउन्स झाला असेल आणि हा चेक जरी Security चेक म्हणून देण्यात आला असेल तरी असा चेक हा वन थर्टी एटला अट्रॅक्ट करतो. असा चेक बाउन्स झाला तर त्या के त्या परिस्थितीमध्ये वन थर्टी एटची चेक बाउन्सची केस चालते आणि ॲक्युजला डिफेन्स घेता येत नाही. जजमेंटचं नाव आहे Shripati Singh versus State of Jharkhand, हे आहे जजमेंटचं नाव. तर या जजमेंटमध्ये ऑनरेबल सुप्रीम कोर्टाने सांगितलं आहे की जरी चेक हा सिक्युरिटीचा चेक असला तरी जर डेप्टची अमाऊंट मॅच होत असेल आणि त्या दोघांमध्ये ठरलेल्या टर्म्स अँड कंडिशन जर सॅटिस्फाईड होत असतील तर सिक्युरिटीचा चेकसुद्धा वन थर्टी एटच्या डेफिनेशनच्या अंतर्गत येतं, ज्युरिसडिक्शनच्या अंतर्गत येतं, वन थर्टी एटची प्रोसिडिंग्स अट्रॅक्ट करतं आणि वन थर्टी एटची केस म्हणजे चेक बाउन्सची केस आरोपीच्या विरोधात चालवल्या जाऊ शकते, असं हे जजमेंट आहे. तर मित्र, आत्तापर्यंत जर तुम्ही ऐक जे तुम्ही ऐकत आलात, खास करून वकील लोकांसाठी हे सांगतो मी की हे नवीन डेव्हलपमेंट वकील लोकांना बरेचदा माहीत नसतात. आत्तापर्यंत जी काही लोक वकिली करत आली आहे त्यांना माहिती आहे की Security चेक असेल तर किंवा सिक्युरिटीसाठी दिलेला चेक आला असेल तर वन थर्टी एटची केस चालवता येऊ शकत नाही, हे सत्य आहे. पण आता जो मी जजमेंट सांगितलं त्या जजमेंट नंतर आता हे पूर्ण सत्य म्हणता येणार नाही. त्यामुळे इथून पुढे सिक्युरिटीसाठी दिलेला चेकसुद्धा वन थर्टी एटच्या ज्युरिस्डिक्शनमध्ये येतं, त्या त्या सेक्शनला अट्रॅक्ट करतं आणि अशा Security चेकच्या अगेन्स्टसुद्धा क्रिमिनल केस चालवता येते. तर मित्र, तुमच्यासाठी असंच मी कायद्याशी संबंधित वेगवेगळे व्हिडिओ आणत राहीन, Kaaydebhan बघत राहा. आणि हो, ज्यांना सल्ला हवा आहे ते संपर्क करू शकतात. संपर्क म्हणजे थेट फोन करायचा नाही, अजिबात फोन करायचा नाही. व्हॉट्सॲपवर अपॉइंटमेंटसाठी मेसेज टाकायची आणि सल्ला घ्यायचा. बाय.